जागतिक व्यसनमुक्ती दिनाच्या निमित्ताने जयहिंद फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी सावरगावमध्ये व्यसनमुक्तीची भव्य रॅली काढून सावरगावमधील ग्रामस्थांना व्यसनाच्या बाबतीत जागरूक करण्याचे सुंदर कार्य केले. व्यसन म्हणजे मृत्यूला आमंत्रण, व्यसन म्हणजे ओढून घेतलेला मृत्यू, व्यसन सोडा जीवन सुंदर बनवा अशा घोषणा देत सावरगावातील ग्रामस्थांना जागृत केले. रॅली संपन्न झाल्यानंतर सावरगाव ग्रामपंचायतच्या वतीने उपस्थित विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि फार्मसीच्या प्राचार्य डॉक्टर लीना पाठक तसेच डॉक्टर तेजस पाचपुते यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी सावरगावचे लोकनियुक्त सरपंच दीपक बाळसराफ, माजी उपसरपंच श्रीधर बाळसराफ, माऊली शिंदे, विजय ढमढेरे, लता ढमढेरे अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. रॅली संपन्न झाल्यानंतर ही सर्व मुले श्री ज्ञानेश्वरी विद्यालय सावरगाव या ठिकाणी जाऊन शाळेतील मुलांना देखील जागृत करण्याचे काम केले. या प्रसंगी व्याख्याते सुप्रसिद्ध निवेदक पत्रकार रामकृष्ण भागवत यांनी फार्मसीच्या आणि ज्ञानेश्वर विद्यालयातील मुलांना व्यसनमुक्तीवर व्याख्यान दिले. चांगल्या मित्राची संगत करा, व्यसनापासून दूर राहा. आपल्या घरातील व्यक्ती व्यसन करत असेल तर त्यांना व्यसनी सोडायला सांगा. व्यसनामध्ये शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि जास्त प्रमाणात होते आणि आपणच आपले दुःख वाढवून घेतो, अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना जागृत करण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक भास्कर कांबळे, वडगाव साहनीच्या माजी सरपंच वैशाली तांबोळे आणि शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते.
प्रथमतः जैन कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी माननीय श्री तात्यासाहेब गुंजाळ यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. आणि आज आपल्या गावामध्ये जैन कॉलेजचा जो फार्मसी स्टाफ आहे, या स्टाफने आपल्या गावामध्ये व्यसनमुक्ती ही जनजागृती आपल्या या गावात प्रभात फेरी काढून सर्व तरुणांना व्यसनमुक्तीपासून दूर कसं ठेवता येईल यासाठी त्यांनी आपल्या गावात प्रभात फेरी काढली. त्याबद्दल मी सर्व जैन कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं व त्यांचे शिक्षक व त्यांचा संपूर्ण स्टाफ यांचा आमच्या सावरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आत्ता आपल्या ज्ञानेश्वर विद्यालय सावरगाव येथे आपल्या गावचे व्याख्याते रामकृष्णजी भागवत यांचं व्यसनमुक्तीवरती त्या ठिकाणी व्याख्यान होणार आहे. त्या व्याख्यानाचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घेण्यासाठी त्या ठिकाणी जायचे. आणि आपण या आमच्या गावात आलेत आणि आपल्या सर्वांचं मी मनापासून पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मी जैन संकुलाच्या वतीनं आणि आपल्या फार्मसीच्या वतीनं सावरगावचे आदर्श सरपंच बाळासाहेब साहेब यांचं मनापासून धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, गावातील सर्व आद्य नागरिक, प्रशस्तिक नागरिक या सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. आपल्याला या ठिकाणी त्यांनी जनजागृती व्यसनमुक्ती संदर्भात करण्यासाठी रॅली काढण्यासाठी त्यांनी आपल्याला परमिशन दिली, त्याबद्दल आपल्या फार्मसीच्या वतीनं मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि असं सहकार्य इथून पुढे आम्हाला मिळेल अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, Savargaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.